नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वनइंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि ते म्हणजे भूकंपाच्या नैसर्गिक आपत्तीबद्दल. तुम्हाला माहिती आहे, 28 मार्चला म्यानमारमध्ये भयाकारी भूकंप झाला. त्याचे हादरे थायलंडपर्यंत सुद्धा बसले आणि 5000 पेक्षा जास्त लोकांचा यामध्ये मृत्यू ओढवला. जेव्हा केव्हा भूकंप, चक्रीवादळ अशासारखी आपत्ती ओढवते तेव्हा आपण या सगळ्याचा अतिशय गांभीर्यानं विचार करायला लागतो आणि आपत्ती व्यवस्थापन झालं, काही काळ निघून गेला की पुन्हा एकदा आपण त्याबद्दल थोडेसे कॅज्युअल होतो. पण भूकंपाच्या या नैसर्गिक आपत्तीचा धोका किती आहे याबद्दल आपण बोलणार आहोत पर्यावरण अभ्यासक आणि आत्ताच्या विषयाबद्दल बोलायचं तर जिओलॉजीचे अभ्यासक अभिजीत घोरपडे यांच्याशी. पर्यावरणाचे अनेक मुद्दे जे आहेत ते लावून त्यांनी धरलेले आहेत, त्याबरोबरच भवताल या मासिकाचे ते संपादक सुद्धा आहेत. अभिजीत, स्वागत आहे तुमचं वनइंडिया मराठीमध्ये.
Yes, thank you Aarti.
हो, तुमचं लिखाण हवामानाच्या वरचं, पर्यावरणावरचं आम्ही वाचतच असतो, पण त्याबरोबरच म्यानमारच्या भूकंपाच्या नंतर तुम्ही एक एक्सप्लेनर व्हिडिओ केलेला होता, तो सुद्धा मी बघितला. म्यानमारचा भूकंप पाहता भूकंपाच्या या धोक्याची जी तीव्रता आहे ती किती आहे हे थोडंसं समजून सांगा.
हो, म्यानमारचा जो आत्ताचा भूकंप झाला त्याच्यामध्ये अर्थातच 5,000 लोकांचा मृत्यू जर झाला तर त्याच्यावरनं आपल्याला त्याची तीव्रता किती ते लक्षात येतेच. अर्थात म्यानमार हा काही विकसित देश नसल्यामुळे तिथं मृतांचं प्रमाण आणि आर्थिक नुकसान हे तुलनेनं जास्त आहे, पण तरी सुद्धा हा भूकंप बराच मोठा होता.
बरोबर.
म्हणजे 7 रिश्टरपेक्षा जास्त तीव्रतेचा भूकंप जर असेल तर तो मोठा समजला जातो, 7 आणि 7 पेक्षा जास्त. तर निश्चितपणे तिथं अशा प्रकारचा हा भूकंप होता आणि त्याच्यामुळं झालेलं नुकसान, त्याच्यामुळं बसलेला मोठा हादरा, त्याच्यामुळं होणारं आर्थिक नुकसान, या सगळ्या जर कसोट्यांवर बघितलं तर निश्चितपणे हा भूकंप मोठा होता. आणि जर म्यानमारबद्दल सांगायचं झालं तर गेल्या मला वाटतं एक 35 एक वर्षांनंतर हा तिथं आलेला मोठा भूकंप होता की जो 7 किंवा 7 पेक्षा जास्त रिश्टर स्केलवरचा होता.
बरोबर. म्यानमारचं एकूण लोकेशन जर बघितलं, मी तुमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं, तुम्ही खूप समजून सांगितलेलं आहे की tectonic plates म्हणजे पृथ्वीच्या भूगर्भामध्ये ज्या हालचाली होतात त्यामुळे भूकंप होतो. पण भूकंपाचं नेमकं कारण काय आहे अभिजित सर?
भूकंपाचं खरं तर पृथ्वीच्या आतमध्ये पोटामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्याचा परिणाम म्हणून आपल्याला भूकंप पाहायला मिळतो. ते समजून घेणं खरं तर अतिशय इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जी आपल्याला पृथ्वी वरून दिसते किंवा वरून वाटते तशी पृथ्वी नाहीये. म्हणजे पृथ्वीचे मुख्यतः सांगायचं झालं तर 3 मुख्य भाग आहेत. जर आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून, आपण जिथे राहतो तिथपासून जर पृथ्वीच्या केंद्राकडे, तिच्या सेंटरकडे जायला लागलो तर 3 प्रमुख भाग तिचे पाडलेले आहेत. एक म्हणजे आपण ज्याच्यावर राहतो ते भूकवच.
त्याच्या आधी त्याच्या खाली आहे मध्यावरण आणि सर्वात खाली आहे तो आहे त्याचा गाभा आपण म्हणतो, म्हणजे कोर हा गाभा, मॅन्टल म्हणजे मध्यावरण, आणि जो एकदम वरचा भाग आहे ज्याच्यावर आपण राहतो त्याला भूपृष्ठ आपण म्हणतो. त्याला जिओलॉजीच्या भाषेत क्रस्ट असं म्हणतात. हे जे तीन भाग आहेत, या तीन भागांपैकी जो वरचा आपला भूभाग आहे ज्याला क्रस्ट आपण म्हणतो, तर तो वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागलेला आहे. खरं तर वरून त्याची कल्पना येत नाही, पण हे तुकडे म्हणजे आपले जे आत्ताचे वेगवेगळे खंड आहेत, म्हणजे आफ्रिका खंड असेल, उत्तर अमेरिका खंड असेल, दक्षिण अमेरिका खंड, आपला आशिया खंड, ऑस्ट्रेलिया, असे वेगवेगळे खंड आणि पॅसिफिक ओशन असा मिळून मोठमोठे हे तुकडे आहेत आणि ते एकमेकांच्या भोवती एकमेकांना चिकटलेले आहेत. आता हे तुकडे जे आहेत हे तुकडे सातत्याने हालत असतात आणि हे तुकडे हालत असताना त्यांच्यामध्ये ज्या काही हालचाली होतात त्याचा परिणाम आपल्याला भूकंपाच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतो. आता या हालचालीला एनर्जी कुठून मिळते? तर या हालचालीला एनर्जी मिळते पृथ्वीच्या मध्यावरणातून. ते जे मधलं आवरण आहे तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणात उष्णता आहे, ऊर्जा आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून ही जी काही सगळी ऊर्जा आहे त्याचे काहीतरी काही करंट्स निर्माण होतात. त्याला कन्व्हेक्शन करंट असं टेक्निकल नाव आहे. पण साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्याकडं पृथ्वी किंवा आपण जेव्हा चहा उकळायला ठेवतो त्यावेळेला जेव्हा खालून त्याला उष्णता मिळते पातेल्याला आणि मग पाणी उकळायला लागतं, तेव्हा जे करंट्स तयार होतात त्याला कन्व्हेक्शन करंट्स असं आपण म्हणतो. तर तसेच करंट पृथ्वीच्या मध्यावरणात असलेली प्रचंड उष्णता आहे त्याच्यामुळे निर्माण होतात आणि त्या सगळ्या प्रचंड उष्णतेमुळं आणि त्या ऊर्जेमुळं हे वरचे भूखंड हे हलत असतात. अर्थात त्यांचा वेग अतिशय संथ असतो, अतिशय कमी असतो, पण तरी सुद्धा ते हलतात आणि ते हलणं जे होतं त्या हलण्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेसेस निर्माण होतात, ताण निर्माण होतात आणि मग हे जे ताण आहेत हे ताण कुठेतरी रिलीज होतात. हे रिलीज होतात मग ते कुठल्या स्वरूपात, कुठं ज्वालामुखीचे उद्रेक होतात आणि कुठं भूकंपाचे हादरे होतात. तर भूकंपाचं कारण जे आहे ते मुळात पृथ्वीच्या आतमध्ये असलेले हे करंट्स, त्याच्यामुळं पृथ्वीचं वरचं आवरण, त्याचे तुकडे हे हलणं आणि त्याचा एक सगळ्याचा परिणाम म्हणून भूकंप, असं ते सगळं सूत्र आहे.
अभिजित सर, तुम्ही सांगितलं की म्यानमार हा काही विकसित देश नाहीये आणि त्यामुळे नैसर्गिक आपत्तींमध्ये मृत्यूंचं प्रमाण जास्त असतं. हे जर बघितलं आपण जपानमध्ये तर वारंवार भूकंप होतात, पण तिथे मात्र आपत्ती व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे फार कमीत कमी नुकसान होतं.
पण आपण जर पाहिलं की म्यानमारचा हा जो भाग आहे आपल्या भारतापासून फार दूर नाहीये, हिमालयाचा हा जो सगळा भाग आहे, तर हिमालयाबद्दल नेहमीच बोललं जातं की हा भूकंप प्रवण असं हे क्षेत्र आहे. बऱ्याच वेळा दिल्ली, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के वारंवार जाणवत सुद्धा असतात. हे सगळं पाहता आपल्याला या भूकंपाचा धोका किती आहे?
खरं तर म्यानमारचा जो भूकंप आहे त्याचं जे कारण आहे तेच मुख्यतः कारण आपल्याकडचा, म्हणजे अगदी थेट तसं नाही, पण त्याला जे मूळ कारण आहे ते मूळ कारण आपल्याकडच्या भूकंपांना आणि म्यानमारच्या भूकंपांना हे एकच आहे. त्याच्यात आहे असं, मी जे मगाशी सांगितलं की जे वेगवेगळे तुकडे जे आहेत आपल्या भूकवचात, त्या तुकड्यांमध्ये एक भारताचा तुकडा सुद्धा आहे, त्याला इंडियन प्लेट असं म्हणतात. या सगळ्या तुकड्यांना प्लेट्स असं एक tectonic plates असं एक भूशास्त्रीय नाव आहे. तर याच्यापैकी एक तुकडा आहे भारताचा इंडियन प्लेट, आणि भारताच्या उत्तरेला जो दुसरा तुकडा आहे, जो मोठा आहे तुलनेनं, तो आहे युरेशियाचा. हे दोन तुकडे एकमेकांना जोडलेले आहेत आणि भारताचा तुकडा हा उत्तरेला जास्त वेगाने सरकतोय. हे जे आपल्याकडे हिमालयाची निर्मिती जी झाली आहे, हिमालयाची निर्मिती होण्याचं मुख्य कारण सुद्धा ही जी मुवमेंट आहे, भारताचा तुकडा आणि युरेशियाचा तुकडा या दोघांच्या कोलिजनमुळे किंवा हे दोन तुकडे एकमेकांना भिडल्यामुळे जो पूर्वीचा जो समुद्रमध्ये होता, ज्याला टेथिस सी असं नाव होतं, त्याच्यातला सगळा गाळ, त्याच्यातले सगळे खडक हे सगळे वर उचलून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हिमालय बनलेला आहे. म्हणजे हिमालयाची निर्मितीच मुळात या दोन भूखंडांच्या किंवा या दोन प्लेट्सच्या कोलिजनमुळे, ह्या दोन प्लेट्स एकमेकांच्या दिशेने आल्यामुळे झालेली आहे. त्यामुळं आणि ही मुवमेंट अजूनही सुरूच आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये हिमालयाच्या क्षेत्रात भूकंप होणं हे अगदीच स्वाभाविक आहे. आता म्यानमारचा संबंध जर बघितला आपण तर म्यानमार थेट हिमालयात नसला तरी सुद्धा इंडियन प्लेट, भारताचा भूखंड आणि युरेशिया भूखंड हे ज्या ठिकाणी एकमेकांना जोडलेले आहेत, त्यांच्या ज्या सीमा आहेत त्याच्या जवळ म्यानमार आहे आणि मग त्या सीमेवर भूकंप होणं हे अगदीच स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे आपल्याकडं हिमालयात होणारे भूकंप आणि म्यानमारमध्ये होणारे भूकंप याच्यामध्ये मुख्य कारण हे आहे. अर्थात म्यानमारच्या भूकंपासाठी तिथे एक ज्याला प्रस्तराभंग असं मराठीत नाव आहे, ज्याला फॉल्ट असं एक जिओलॉजिकल टर्म आहे, असे काही फॉल्ट्स असतात, काही कमकुवत क्षेत्र असतात, त्याच्यामुळे तिथं झाला. पण हिमालयात भूकंप होणं हे अगदीच स्वाभाविक आहे, कारण हिमालयात ही जी मुवमेंट आहे ही सातत्यानं चालू आहे. त्यामुळे हिमालयात भूकंप होणं हे हां,
अभिजित सर, तुम्ही असं म्हणालात की सातत्याने मुवमेंट सुरू आहे, टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत आणि तुम्ही जे भूकंप कसा होतो याचं वर्णन केलं तर असं लक्षात येतं की भूकंप होणार असेल तर आपण रोखू शकत नाही, पण भूकंपाचा अंदाज मात्र लावता येतो.
हां, हं, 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 हं,
जसं तुम्ही आता सांगितलं, हिमाचल प्रदेश, दिल्ली किंवा हिमालयाचा जो लगतचा भाग आहे त्या ठिकाणी सातत्यानं हा भूकंपाचा अंदाज लावण्याची यंत्रणा काम करत असते का?
हं, हं, हं,
ते बघता आपल्याला किती धोका आहे?
हं. खरं तर भूकंपाचा अंदाज हा नेमकेपणाने अजून देता येत नाही.
हम्म.
पण कोणत्या क्षेत्रामध्ये भूकंप होऊ शकतात, कोणत्या क्षेत्रात अधिक तीव्र भूकंप होऊ शकतात हे आपल्याला निश्चितपणे सांगता येतं. म्हणजे ज्या ज्या प्लेट्स आहेत त्यांच्या सीमा आहेत, जिथं ज्या एकमेकांना चिकटलेल्या आहेत, एकमेकांना जिथं भिडलेल्या आहेत, ते नेहमीच ती भूकंप प्रवण क्षेत्र असतात आणि तिथं मोठ्या तीव्रतेचे भूकंप होण्याची शक्यता खूपच जास्त असते.
हम्म. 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 हम्म.
हिमालय हा त्याच्यामध्येच मोडतो, आल्प्स पर्वत युरोपातला हा त्याच्यामध्येच मोडतो, पॅसिफिक ओशन जो आहे त्याच्या कडेचा जो भाग आहे तो सुद्धा त्याच्यामध्येच.
हम्म. हो.
त्याच्यामुळे या या ठिकाणी असलेल्या सर्व शहरांना, सर्व ठिकाणांना हे भूकंपाचा धोका आहे हे निश्चित.
हम्म. हम्म.
पण आता हा भूकंप म्हणजे तिथं भूकंप होणार याच्यामध्ये काहीच दुमत नाही. फक्त हा भूकंप नेमका कधी होणार हे मात्र नेमकेपणाने सांगणं अजूनही विज्ञानाला अचूकपणे शक्य झालेलं नाही, अचूकपणे सांगणं हे शक्य झालेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं या सर्वच क्षेत्रांमध्ये म्हणजे भारताचा विचार केला तर हिमालय असेल
हम्म.
किंवा ईशान्य भारत असेल, काही प्रमाणात आपण याचा भुजचा भूकंप बघितला 2001 साली, तो भाग असेल, तर या ठिकाणी आपल्याला भूकंप होणार आहेत, तीव्र भूकंप होणार आहेत हे लक्षात धरून तिथल्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आवश्यक आहे.
बरोबर. हो. हम्म. हम्म.
म्हणजे तिथं घरं कशा प्रकारची हवी आहेत, त्यांची रचना कशी हवी, किती मजली घरं असावीत, तिथं फाउंडेशन घेताना काय काळजी घेतली पाहिजे, लोकांमध्ये याच्याबद्दलची सजगता निर्माण केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ते काही प्रमाणात केलं जातं. पण होतं असं की भूकंप होऊन गेल्यानंतर मध्ये काही काळ लोटला की मग या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि मग तेव्हा नुकसानीचं जास्त.
हम्म. हो. बरोबर. तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवलेलं आहे की हिमाचल प्रदेश सारख्या राज्यांमध्ये एक ट्रॅडिशनल विजडम जे होतं की घरांची रचना अशी असायची की भूकंपामध्ये कमीत कमी नुकसान व्हावं.
हम्म, हम्म,
तिथे तुम्ही सुद्धा अभ्यासासाठी फिरला असाल, काय तुमच्या लक्षात आलं की भूकंप प्रवण क्षेत्र असल्यामुळे काय खबरदारी पूर्वी घेतली जात होती?
हम्म.
अर्थातच सर्वच क्षेत्र, सर्वच जी भूकंप प्रवण क्षेत्र असतील, म्हणजे केवळ भारतापुरतं नाही तर जगात जर बघितलं तर आपल्याला माणूस ज्या ज्या ठिकाणी राहिलेला आहे त्या त्या ठिकाणी आपत्ती ह्या आजच्या नाही आहेत. भूकंपाबद्दल बोलायचं झालं तर लाखो कोट्यावधी वर्षांपासून त्या त्या भागात भूकंप होत आहेत. मग याचा अर्थ अर्थात माणसाचं तिथलं वास्तव्य अगदी अलीकडचं आहे, काही हजार वर्षांपूर्वी म्हणता येईल. पण माणूस तिथं राहतोय याचा अर्थ माणसाने त्या आपत्तीला सामोरं जाऊन त्याच्यामधून काहीतरी मार्ग काढण्याचे मार्ग विकसित केले. त्याच्यापैकीच एक म्हणजे घरांची रचना. तर हिमाचल प्रदेशला जर गेलं तर हिमाचल प्रदेश असेल तर तिथं घरांची रचना जी आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे आम्ही भवतालच्या निमित्ताने तिथं आवर्जून जाऊन या गोष्टी जेव्हा पाहतो तेव्हा अचंबित व्हायला होतं की हे आत्ताचं मिटिगेशन म्हणूयात किंवा हे जे मार्ग काढणे हे फक्त आत्ताच्या काळात, आधुनिक काळात आपण करतोय असं नाही, परंपरा आहेत तिथं. म्हणजे त्या सर्व घरांची जी रचना आहे त्याचं जी चौकट असते ती लाकडाची असते आणि ती मध्ये मध्ये त्याला ब्रेक्स दिलेले असतात. या चौकटीमध्ये मध्ये मध्ये अशी चपट्या ज्या शिळा म्हणूयात आपण, छोटे छोटे फरशा म्हणूयात, या लावलेल्या असतात. होतं असं की भूकंपामध्ये जेव्हा भूकंपाच्या लहरी या निर्माण होतात त्याच्यानंतर जर तुमचं एखादं एकसंध जर काही असेल तर ते ब्रेक होण्याची शक्यता जास्त असते. पण तुमच्या भिंतींना जर त्या वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागलेल्या असतील तर त्यांचा परिणाम, त्या लहरींचा परिणाम तुमचं भिंत तोडण्यामध्ये किंवा भिंत पडण्यामध्ये हा खूप कमी होऊन जातो, कारण त्याला ब्रेक मिळतो, रिलीज व्हायला त्याला जागा मिळते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून अनुभवांती ही सगळी स्ट्रक्चर्स तिथं विकसित झाली. आपण जर भुजमध्ये बघितलं तर भुजमध्ये सुद्धा जुने वाडे जर बघितले तर त्यांना सुद्धा मध्ये असे ब्रेक्स आहेत जेणेकरून त्या भूकंपाचा परिणाम हा कमी होईल. या सगळ्या गोष्टी होत्या आणि ते बघितलं की आपल्याला अगदी आपण रोमांचित होतो की अरे किती वर्षांपासून ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लोक करतायत, लोक तिथं राहतायत, याचा अर्थ त्यांनी काहीतरी मार्ग काढलेले आहेत आणि म्हणूनच ते इतकी वर्ष, इतकी शतकं तिथे राहत आलेले. तर या सगळ्या गोष्टी जशा आपल्याकडे तशा जगाच्या इतर भागातही आहेत, पण आपल्याला आपल्याकडच्या गोष्टी ऍक्सेसेबल असल्यामुळं हे सगळं पाहणं आणि समजून घेणं खूपच इंटरेस्टिंग आहे.
खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पण अभिजित सर, हे एक ट्रॅडिशनल विजडम झालं आणि त्यावेळेस पहाडी भागामध्ये म्हणजे डोंगर रांगांमध्ये तेवढी मनुष्यवस्ती पण नव्हती. पण आता आपण जर उत्तराखंड, हिमाचल प्रदेश किंवा ईशान्य भारतामधली राज्य बघितली तर तिथे मोठ्या प्रमाणावर बांधकामं होत आहेत, जलविद्युत प्रकल्प होत आहेत, रस्ते विकासामध्ये बोगद्यांसाठी खूप मोठी मोठी टनेल्स जी आहेत ती खणली जात आहेत तिथे. या सगळ्या ऍक्टिव्हिटीजचा काय परिणाम नेमका तिथल्या भागावर होतोय आणि त्यामुळे भूकंपाची भीती, धोका वाढलाय का?
निश्चितच. म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळं भूकंप होणं जास्त संख्येने झालंय, जास्त प्रमाणात भूकंप होत आहेत असं नाही, पण भूकंप झाल्यानंतर तुम्ही तिथं होणारं नुकसान याच्यासाठी तुम्ही अतिशय प्रवण झालेला आहात, तुम्ही व्हल्नरेबल झालेला आहात. कारण तुमची समजा मनुष्य वस्ती वाढली असेल, मनुष्य वस्ती वाढली की त्यानुसार मग इमारती वाढल्या, इमारती वाढल्या की त्याच्यानुसार मग तुमचे मजले वाढले, ते मजले वाढले की मग होतं असं, वस्ती वाढली आहे, प्रेशर आहे, पर्यटन वाढलंय, पैसा येतोय म्हटल्यावर मग चला आणखीन घरं बांधूयात. मग त्याच्यामध्ये सगळे नॉर्म्स, सगळे नियम निकष पाळले जातातच असं नाही. या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा वस्तीच्या अनुषंगाने होतो. दुसरं, टनेल्स असतील किंवा इतर प्रकारचे रस्ते असतील, निश्चितपणे काही आपल्याला या गोष्टी विकासाच्या आपण नाकारू शकत नाही, त्याची आपल्याला गरज आहेच. पण मग आपण ते सगळं करत असताना जेव्हा तिथला नैसर्गिक उतार असेल, नैसर्गिक रचना असेल, ही आपण बिघडवतो, हे तर आपल्याला स्वीकारावं लागेल. मग जेव्हा आपण ते बिघडवतो तेव्हा आपण आपला धोका हा निश्चितपणे वाढवतो. त्यामुळे हे सगळं केल्यामुळे भूकंपाचं प्रमाण वाढत नाही, पण भूकंप आल्यानंतर होणारं जे नुकसान आहे, तुमची जी व्हल्नरेबिलिटी आहे ती निश्चितपणे वाढते आणि त्याचा परिणाम आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतोच. म्हणजे हिमालयामध्ये एखादा भूकंप झाला किंवा दरडी ज्या कोसळतात, या दरडी कोसळतात याच्यामध्ये जसा पावसाचा एक वाटा आहे, पावसाची महत्वाची भूमिका, तशीच या ज्या छोटे छोटे भूकंप होतात, छोट्या छोट्या हालचाली होतात, त्याचा सुद्धा तितकाच महत्वाचा वाटा आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे भूखंड असतील किंवा भूखंड म्हणण्यापेक्षा मोठमोठ्या शिळा असतील, तिथले कडे असतील, हे सुटे होऊन जातात आणि पावसामध्ये ते सगळे खाली यायची शक्यता वाढते. अशा सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर आपल्याला निश्चितपणे या सगळ्या आपल्या विकासाच्या प्रक्रियेचा व्हल्नरेबिलिटी वाढण्यावर परिणाम झाला हे मात्र निश्चित.
तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे ईशान्य भारताचा, त्याबरोबर हिमालयाच्या भागाचा, गुजरातच्या भागाचा सुद्धा उल्लेख केलात. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं किंवा अगदी पश्चिम घाटाचा सगळा प्रदेश जर आपण विचारात घेतला तर तिथे भूकंपाचा धोका किती आहे? काही वर्षांपूर्वी किल्लारीला भूकंप झाला होता आणि काय भूकंपामुळे नुकसान होतं त्याच्या आठवणी अजूनही आपल्या मनामध्ये आहेत. तर महाराष्ट्राच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त खबरदारी घेतली पाहिजे?
हो, जे भूकंपाची वेगवेगळी क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप तीव्र भूकंप होण्याची शक्यता नाही. याचं कारण असं आहे की आपण जसं मगाशच्या चर्चेमध्ये बोललो की ज्या वेगवेगळ्या भूखंडांच्या किंवा टेक्टॉनिक प्लेटच्या ज्या सीमा आहेत तिथं खूप प्रलयंकारी किंवा मोठे भूकंप होतात. हिमालय हे त्याचं उत्तम उदाहरण, ईशान्य भारत हे त्याचं उदाहरण.
दुसरं, तिथं भूकंप होतात, मग जे क्षेत्र, जे भाग या सीमांवर नाहीत तिथं भूकंप होतात का? तर तिथंही होतात. याचं कारण जशी एनर्जी पृथ्वीच्या पोटातली या सीमांवर जास्त प्रमाणात रिलीज होते आणि तिथं मोठे भूकंप होतात, तशीच काही एनर्जी ही अंतर्गत भागात सुद्धा रिलीज होत असते. त्याच्यासाठी मग ज्याला फॉल्ट याच्याबद्दल आपण बोललो किंवा ज्याला प्रस्तराभंग असं एक मराठीमध्ये टेक्निकल नाव आहे, हे सगळी कमकुवत क्षेत्र ही अंतर्गत भागात सुद्धा असतात. आणि जसे भूकंप सीमारेषांवर होतात तसे काही एनर्जी जी पृथ्वीच्या पोटातली ही या अंतर्गत कमकुवत क्षेत्रामधून सुद्धा बाहेर पडत असते. आता तशी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे आहेत. तसं आपण किल्लारीचा लातूर जिल्ह्यातल्या भूकंपाचं उदाहरण पाहिलं, तसंच कोयनेमध्ये भूकंप झालेला तो पण आपण अनुभवला.
हो. हो.
1960च्या दशकामध्ये ते घडलेलं. त्याच्याशिवाय खर्डी असेल, म्हणजे पालघर, ठाणे या सगळ्या पट्ट्यामध्ये सुद्धा काही काही छोटे छोटे भूकंप होत असतात. तर हे अंतर्गत भागातले भूकंप होतातच. आता किल्लारीच्या अनुषंगाने किंवा कोयनेच्या अनुषंगाने, विशेषतः किल्लारीच्या अनुषंगाने जे खूप नुकसान झालं त्याच्यामध्ये भूकंपाचं जे प्रमाण होतं, भूकंपाची तीव्रता म्हणजे ज्या लहरींची उंची आपण म्हणूयात ती खूप जास्त नव्हती. ती 6.9 आणि पुढचा भूकंप हा सर्वात मोठा, जास्त तीव्रतेचा मानला जातो, ती त्याच्यापेक्षा कमी होती. पण त्या ठिकाणच्या घरांची रचना ती ह्या सगळ्या नुकसानीला कारणीभूत ठरली होती. त्या ठिकाणी मातीची घरं आणि त्याच्यामध्ये दगड, मोठाले गोटे अशी ती रचना होती.
हो.
आणि भूकंपामध्ये ती त्या मातीच्या भिंती पडून आणि त्याच्यातली दगडांखाली चिरडून खूप मोठ्या संख्येने प्राणहानी झालेली. म्हणजे भूकंप त्याचं प्रमाण, त्याची तीव्रता ही जरी कमी असली तरी प्राणहानी आणि नुकसान हे खूप मोठं झालं.
बरोबर.
तर अशा प्रकारच्या गोष्टी अंतर्गत भागात होतात.
बरोबर.
याच्याबद्दलची काही काळजी घेतली, घरांची रचना वगैरे ही जी नंतरच्या काळात घेतली गेली, तर मग आपण या गोष्टी टाळू शकतो आणि महाराष्ट्र तुलनेनं सुरक्षित आहे. पण या गोष्टींची काळजी घेतली तर मग आपल्याला बराच नुकसान टाळणं शक्य होईल.
बरोबर. तुम्ही असं म्हणालात की महाराष्ट्रामध्ये तुलनेने सुरक्षित आहेत बरीचशी क्षेत्र, पण त्याचबरोबर महाराष्ट्राला मोठा समुद्र किनारा सुद्धा लाभलेला आहे आणि भूकंप आणि सुनामी यांचा संबंध बघितला तर अशा पद्धतीच्या काही शक्यतांचा विचार सुद्धा केला जातोय का, खास करून महाराष्ट्राच्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये?
सुनामीचं आपण बघितलं 2000 4 साली ज्या पद्धतीचा सुनामी आली, म्हणजे कोणी कल्पनाही केली नसेल की असं कुठंतरी भारताच्या किनाऱ्यावर ती येईल आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात हानी होईल, प्राणहानी होईल, वित्तहानी होईल.
हो. हम्म. हम्म.
त्यामुळे निसर्गातल्या या सगळ्या गोष्टींबद्दल, म्हणजे तो भूकंप झाला इंडोनेशियाजवळ, त्याच्यामुळं उसळलेल्या सुनामीच्या लाटा त्या जर तुमच्या दक्षिण भारतातल्या किनाऱ्यांवर जर नुकसान घडवून आणू शकत असतील तर काही हजार किलोमीटर अंतरावर ते सगळं घडलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळं आपल्याला कोणत्या भागामध्ये इस्पेशली सुनामी सारख्या ज्या घटना असतात, भूकंपासारख्या ज्या घटना असतात, या खूप दूरपर्यंत त्याचा प्रभाव जाणवू शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याच्या अनुषंगाने काळजी घेणं हे अपेक्षितच आहे.
हम्म.
त्याच्यानुसार मग काही क्षेत्र सोडणं किंवा ज्या समुद्र किनाऱ्याच्या जे क्षेत्र आहेत, ज्याला कोस्टल झोन्स म्हणूयात, तशा प्रकारे त्याच्यामध्ये जी विभागणी केली जाते, तिथं काही गोष्टी न होणं.
हम्म. हम्म. हो. हम्म.
जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत सर्वांनाच मोह होतो की काय होतंय बघूयात ना.
हम्म.
म्हणजे अगदी नद्यांच्या बाबतीतही हे होतं, उन्हाळ्यामध्ये कुठं कधीतरी एकदा पूर येतो 10 वर्षातून, मग काय होतंय, म्हणून मग आपण पात्रांमध्ये शिरतो आणि मग पूर आला की नंतर मग ओरडत बसतो की असं असं नुकसान झालंय हे, आणि होतच ना.
हम्म. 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 हम्म.
तसं याच्या बाबतीत सुद्धा आहे. सुनामीच्या शक्यता या दक्षिण भारतामध्ये होत्या, तशा कुठेही सुनामीची लाट येऊन नुकसान होऊ शकतं.
हम्म. हम्म.
अर्थात कुठं कसा भूकंप होतोय, त्याच्यानंतर त्या लाटा निर्माण होत आहेत का, त्यांची तीव्रता काय आहे, त्याच्यावर ते ठरणार आहे.
हम्म. हम्म.
पण जर तुम्ही त्या त्या क्षेत्रात राहत असाल तर तुमची प्रवणता, त्या आपत्तीला असलेली प्रवणता, व्हल्नरॅबिलिटी ही तपासून काही गोष्टी या निश्चितच आपल्याला त्यांची पथ्य पाळली पाहिजेत, काही खबरदारी घेतली पाहिजे.
हम्म. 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 शेवटचा प्रश्न अभिजित सर, जपानमध्ये भूकंप प्रवण क्षेत्र जिथे आहे तिथे तिथे नागरिकांचं एक मॉक ड्रिल घेतलं जातं की अशा परिस्थितीमध्ये कसं वागायचं, कशा पद्धतीने सगळी मोडस ऑपरेंडी असली पाहिजे.
हा. हं, हं,
त्याबरोबरच शाळांमध्ये सुद्धा मुलांना भूकंपाच्या स्थितीमध्ये कसं वागायचं याचं शिक्षण दिलं जातं.
हं,
तुम्हाला असं वाटतं का की पूर, आपत्ती व्यवस्थापन, त्याच्याबरोबर चक्रीवादळ, भूकंप या सगळ्यामध्ये नेमकं कसं राहायचं याची मॉक ड्रिल्स आपल्याकडे सुद्धा घेण्याची गरज आहे?
हं, हं. नक्कीच. फक्त याच्यामध्ये भूकंपाच्या सारख्या याला कितपत प्रतिसाद मिळेल असं माहित नाही.
हम्म.
याचं कारण असं की माणूस जो आहे, माणूस हा एखाद्या गोष्टीला म्हणजे सातत्याने एखादी गोष्ट होत असेल तर त्याला प्रिपेअर्ड असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जपान सारख्या ठिकाणी सातत्याने भूकंप होत असल्यामुळे तिथे लोक प्रिपेअर्ड आहेत भूकंपाच्या अनुषंगाने.
हम्म.
आपल्याकडे कधीतरी 20, 25, 30, 50 वर्षातून, म्हणजे महाराष्ट्राबद्दल बोलतोय मी, जर भूकंप येणार असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही त्याच्याबद्दल कशा घरांच्या रचना आहेत याचं नियंत्रण असायला हवं.
हं, हं. हं.
पण ड्रिल्सला वगैरे कितपत प्रतिसाद मिळेल माहीत नाही.
हं.
पण यासाठी मग भूकंपाच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर भूकंपाच्या अनुषंगाने प्रशासनाने, धोरणकर्त्यांनी कशा प्रकारची घरं असावीत, त्यांची रचना कशी, कसं मटेरियल असावं, कुठली काळजी घेतली, हे केलं तर जास्त हे पडेल.
हं. हं. हं.
पण इतर ज्या आपत्ती आहेत, जे आपण बोललो की वादळं आहेत, तर महाराष्ट्रामध्ये वादळांचा सामना करावा लागतो, अतिवृष्टीचा सामना करावा लागतोय, पुरांचा सामना करावा लागतोय, बऱ्याच मोठ्या प्रमाणात दुष्काळाचा सामना करावा लागतोय.
हं. बरोबर. हो. हं. हं. हो.
या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दल निश्चितच सजगता निर्माण झाली पाहिजे. म्हणजे ती मॉकड्रिलच्या अनुषंगाने करावी की कुठल्या करावी तो तपशिलाचा भाग आहे, त्याच्याबद्दल निर्णय घेता येईल.
हं. हं.
पण याच्याबद्दलची सजगता असणं, याच्याबद्दल लोक प्रिपेअर्ड असणं हे अतिशय अतिशय आवश्यक आहे.
हं. हं.
आणि प्रिपेअर्ड असणं एखादी गोष्ट घडल्यानंतर आणि ती गोष्ट घडू नये किंवा ती गोष्ट आपल्याला कशी टाळता येईल.
हं. हं. हं.
पूर आपल्याला टाळणं शक्य आहे, कारण पाऊस आपल्या हातात जरी नसला, पाऊस किती पडणार आहे, तरी सुद्धा पाऊस पडल्यानंतरच्या पाण्याच्या ज्या वाटा आहेत त्या जर तुम्ही अडवून बसलात तर तुमच्या घरात पाणी येणार आहे.
हो. हो. हं. हं.
पण ज्या जर तुम्ही अडवल्या नाही, त्या मोकळ्या सोडल्या असतील तर पाणी येणार नाहीये.
हं.
इतकं ते साधं सोपं आहे.
हं.
तर तशा अनुषंगाने आपण सजगता निर्माण केली पाहिजे आणि तशा काही पावलं उचलून या गोष्टी होणार नाही, काही चुकीच्या गोष्टी होणार नाहीत, हे निश्चितच आपल्याला आपल्या हातात आहे करणं शक्य, तेवढं करूयात.
हं. हं. हं.
त्याच्या पलीकडे मग प्रिपेअर्ड राहूयात कुठल्याही आपत्तीला सामोरं जाण्यासाठी.
बरोबर. प्रिपेअर्ड राहणं, सजग राहणं खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात की ड्रिल्सना किती प्रतिसाद मिळेल माहिती नाही, त्यामुळे सरकारनेच वेगवेगळ्या पद्धतीने याच्याबद्दल सजगता निर्माण केली पाहिजे. पण नैसर्गिक आपत्ती आपल्यावर येऊन जेव्हा आदळते, वादळासारखी, भूकंपासारखी, तेव्हा आपण खडबडून जागे होतो आणि मग विचार करायला लागतो, तेव्हा कुठेतरी वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणूनच म्यानमारच्या भूकंपानंतर तुमच्याशी भूकंप या विषयावर चर्चा करण्याचा आमचा खास उद्देश होता. अभिजित सर, तुम्ही वनइंडिया मराठीला एवढा वेळ दिलात आणि याबद्दलच्या अगदी बारीक सारीक गोष्टी समजून सांगितल्यात. तुम्ही जे सांगितलंय त्याची काही चित्र, नकाशे आम्ही या मुलाखतीमध्ये ऍड करण्याचा प्रयत्न करू. पण तुम्हाला नैसर्गिक आपत्तींच्या व्यवस्थापनाबद्दल काय वाटतं? आपण खरंच याबद्दल जागरूक आहोत का? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि वनइंडिया मराठी हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.